शेतकऱ्यांचं आणि या भागातील नागरिकांचं नुकसान या संदर्भात आजची ही आढावा बैठक या ठिकाणी आपण बोलवलेली आहे. खास करून आपल्या डहाणूचे तहसीलदार कोळी साहेब यांना कालच मी फोन केला की आपण तालुक्यातून आढावा घेतला पाहिजे, किती शेतकऱ्यांचं किंवा नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी सर्व महसूल डिपार्टमेंटचे सर्वच कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. ओके मॅडम, सर्वच आपण उपस्थित कर्मचारी बंधू आणि भगिनी, आपल्या भागामध्ये तलासरीमध्ये पण शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, घरांचंही मोठी पडझड आणि नुकसान झालेलं आहे. आता खरं म्हणजे शेतकरी, मोठा शेतकरी असो किंवा अल्प भूधारक शेतकरी असो, पिकाचं नुकसान हे नुकसानच आहे. परंतु साधारणतः आपण पाहिलं तर आपल्या तलासरी आणि डहाणू, म्हणजे ओव्हरऑल पालघर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये हा अल्पभूधारक शेतकरी आहे आणि तो पूर्णतः वर्षभर त्याच्या शेतामध्ये आपल्या मुख्यतः पीक आहे भात आणि त्याच्यावर तो अवलंबून असतो. आणि काल जर पाहिलं आपण, म्हणजे मी तलासरीमध्ये होतो, तर संपूर्णतः भात हे भुईसपाट झालेलं आहे आणि त्या शेतकऱ्याच्या पूर्ण आशा ह्या कोलमडलेल्या आहेत. तो म्हणतो की आता जगायचं कसं? मित्रांनो, आपल्याला एक सांगू इच्छितो की तहसीलदार साहेबांनी आदेश वगैरे दिले असतील किंवा नोटीस काढली असेल, त्या अनुषंगाने आपण करणार आहात. पण फक्त एक भीती म्हणून नका करू. आपल्याला हात जोडून माझी विनंती आहे, तुम्ही माझ्याबद्दल असा गैरसमजही करू नका की आमदार साहेब मला काही वेगळं बोलतात. आपण शेतात उतरूया. आपल्यामध्ये कोणी अंबानी अदानीच्या घरातून नाही आहोत. आपण सर्व मिळून प्रत्यक्ष शेतामध्ये उतरून जे काही नुकसान झालं त्या नुकसानाची नोंद ही आपल्या करणे गरजेचं आहे. आणि त्या पिकाचं नुकसान, शेतीचे जे नुकसान आहे त्याची नुकसानीची भरपाई देणे ही सर्वस्व जबाबदारी ही सरकारची आहे आणि ती जबाबदारी माझी आहे की जे काही आपण नोंद केलेलं आहे त्याचा पूर्ण लाभ, त्याचं नुकसान भरपाई त्या शेतकऱ्याला मिळावी म्हणून सरकार दरबारी किंवा असेंब्लीमध्ये त्याच्याबद्दल मी बोलेन की माझ्या भागातला शेतकरी हा अति अल्पभूधारक आहे आणि तरी सुद्धा तो पीक घेतल्यानंतर तो बराचसा आजी बहुतांशी दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी वीट भट्टीच्या ठिकाणी कामावर जाणे किंवा रेती उपसा अशा ठिकाणी तो जातो आणि त्याला आमच्या भाषेमध्ये म्हणतात की जगायला गेला, म्हणजे त्याच्या गावामध्ये रोजगार नसल्यामुळे तो बाहेर जातो रोजगारासाठी आणि मग तिकडे आल्यानंतर पावसाळ्याभर त्या शेतीमध्ये जे काही भात पिकवलं जातं तो अवलंबून असतो. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण जी काय असेल नुकसान झालेलं आहे त्याची नोंद करावी, त्याचा पाठपुरावा आपणही करणारच आहोत, तहसीलदार साहेब करतील, परंतु सरकारशी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी तुम्ही करणार. आपल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसे भरपाई मिळेल याच्या अनुषंगाने आपण प्रयत्न करणार आहोत. दुसरं, मलाही फारसा वेळ नसतो की आपण कधी कधी आढावा बैठक बोलवावी आणि आढावा घ्यावा, कारण मी चळवळीतला लोकप्रतिनिधी असल्यामुळे सतत कामं असतात. परंतु आज योगायोग की आज आपण या निमित्ताने आपण भेटलेलो आहोत.
ग्रामीण भागामध्ये काम करताना आपण अधिकारी म्हणून प्रामाणिकपणे आता काही पण काही महिला असं आपल्या अशा माता भगिनी आहेत, त्यांचं शिक्षण नाही आहे अजून पण. आणि त्यांच्या तक्रारी माझ्या कानावर आहेत म्हणून मी आपल्यासमोर हा विषय ठेवतो. तुम्ही तसं करत नसाल, 100 लोक असतील तर ते करू नये. त्यांना व्यवस्थित आपण समज दिली पाहिजे. बाई, तुझं काय आहे काम, जरा जवळ घ्या, त्यांना व्यवस्थित समजावा, विचारा. थोडंसं आपण कधी कधी भाषा वगैरे वापरतो, ते होऊ नये. मी असं तसं काही स्पेसिफिक नाव घेणार नाही, परंतु महिलांच्या तक्रारी येतात. सर्व आजूबाजूची गावं आहेत त्या ग्रामस्थांना बोलून कसं व्यवस्था करतात की भविष्यामध्ये अति जर अतिवृष्टी झाली तर ते पाणी ओढ्यामध्ये किंवा नदीमध्ये ते कसं त्याचं पाण्याचा एक्सपोर्ट जाईल, अशा पद्धतीचा आपल्याला विचार करावा लागेल. तर या प्रसंगी मी एवढं सांगेन की व्यवस्थितपणे आपण खाली जाऊन बांधावर न राहता शेतात जाऊन त्या शेतकऱ्याशी एक संयमाचे डायलॉग करून त्याचं नुकसान जे काही झालेलं आहे ते सर्व तुम्ही नोंद करावी, हे आपलं काम आहे. त्याच्यानंतर पुढचं काम इथे बीडीओ मॅडम आहेत, तहसीलदार साहेब आहेत, हे काम करतील. ते मंत्रालयाकडे गेल्यानंतर तिथे पाठपुरावा करण्याची जबाबदारी माझी आहे आणि आपण सर्वांनी एकत्रितपणे ते काम करूया आणि आपल्या भागातला जो नागरिक आहे, जे घराचं नुकसान झालं, ते शेतीचं नुकसान झालं, त्याला आपण न्याय मिळवून देऊया. एवढंच या प्रसंगी अपेक्षा व्यक्त आपल्या सर्वांकडून करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू